त्वचेचे आजार, केसांच्या समस्या, सौंदर्य समस्या यांच्यावर खात्रीशीर उपचार म्हणजेच डॉक्टर प्रसाद पावले यांचं प्रसन्न स्किन क्लिनिक आपल्या मोहोळमध्ये. होय, ST stand समोर, मोहोळ.
फोन आला भया अतकरे साहेबांचा की सचिन मालक, आम्ही मुलांना मालक म्हणतो बरं का, <laughs> त्यांना आम्ही निमंत्रित केलं होतं, पण ते आज पुण्याला काय कारणास्तव गेले असल्यामुळं ते येऊ शकले नाही, तर तुम्ही या. मग आग्रह मी स्वीकारला त्यांचा. आणि एका छोट्याशा गावामध्ये पतसंस्था चालवणं खूप अवघड असतं साहेब. आता मी पहिल्यांदा ओळख करून देतो, तरुण पिढीला माझी ओळख आहे का नाही माहीत नाही, पण मी BSc agri LLB आणि BSc agri झाल्यानंतर पहिला मंगळवेढ्यातला सुशिक्षित बेकार माणूस. BSc agri झाल्यानंतर आम्ही ॲग्रो सर्व्हिस सेंटर काढलं, खताचं दुकान, आणि ते 8 वर्ष चालवलं. त्याच्यानंतर आम्ही सायमल्टेनियसली वकिली सुरू केली. आणि जो काय धंद्यातला विषय आहे, आमचे जाधव साहेब जे चेअरमन आहेत, तुम्हाला एक सल्ला देतो साहेब, किती संकट आली, काही झालं तर घाबरायचं नाही अजिबात. किती अडचण येऊ द्या, every problem is having solution. माझं म्हणणं आहे की प्रॉब्लेम निर्माण होतो का, तर त्याच्यावर सोल्युशन असतं म्हणून प्रॉब्लेम होतो. एका व्यक्तीने मला गोडसे साहेब सांगितलं की तुम्ही अडचण सांगितली की सुरुवातीला शिक्षण कमी तुमचं, आणि एका वक्त्याने सांगितलं आत्ता माझ्या अगोदर की पत्र्याच्या शेडमध्ये कशी चालणार संस्था, तर घाबरायचा नाही, विचार करायचा का कारण नाही. मी ज्या वेळेला कारखाना सुरू केला त्या वेळेला एक बाबळीचं झाड होतं आणि त्या झाडाखाली आम्ही बसायचो आणि तिथं सगळा कारभार करायचो. नंतर आम्ही फायनान्स मागायला गेलो आणि नंतर काय केलं, आम्ही एक 10 बाय 10चं एक शेड उभा केलं, वर पत्रे टाकले आणि साईडनं ती तट्ट्या असतो ना, तट्ट्या बोरे वगैरे लावतात तसला लावला. ते आमचे मनोरमा बँकेचे श्रीकांत साहेब आले आणि त्यांचं बोर्ड ऑफ डायरेक्टर आलं आणि त्यांनी सर्वे करायला केव्हा म्हणजे तुम्हाला कर्ज पाहिजे पहिल्यांदा काय कसं काय. मग ते म्हणले इथं आहे, परंतु म्हणले हा माणूस जरा हुशार दिसतोय आणि हा दिलेले पैसे फेडणार, म्हणून त्याने आम्हाला कर्ज दिलं. अशा पद्धतीनं आमच्या jakraya शुगरची सुरुवात झाली. तर या खेडेगावातलं काय असतं मी सांगतो. खेडेगावात एनकी गाव खेडेगाव आहे, 1000 लोकसंख्येचं गाव. तिथं मी पहिल्यांदा सरपंच होतो आणि तिथं आम्ही डेअरी काढली, दूध डेअरी, दूध डेअरी.
500 लिटर रोज सुरुवातीला दूध यायचं, पण पुन्हा पुन्हा काय झालं की ती डेअरीचं एकदा दूध ती कॅन माघारी यायचं, पुन्हा हे व्हायचं, त्यामुळं ती डेअरी बंद झाली. पुन्हा आता सध्या जो दुधाचा व्यवसाय आहे तो फार चांगला आहे. ऊसाच्या शेतीबरोबर गोडसे साहेब मी सांगेन की खेडेगावामध्ये अगोदर दूध नव्हतं, डेऱ्या नव्हत्या, परंतु आता प्रायव्हेट डेऱ्या आल्या आणि त्यामुळं त्याने आता 10 दिवसात पेमेंट द्यायला चालू केलं. ह्या गुरु फायनान्सचा उपयोग एवढ्यासाठी होईल की ग्रामीण भागामध्ये जी आर्थिक क्रांती आहे त्या आर्थिक क्रांतीला तुम्ही हातभार लावताय. लोकांचं म्हणणं आहे की फक्त पैसे देणं आणि त्याच्यावर व्याज घेणं हेच काम नाही, तर खेडेगावातला जो आमचा माणूस आहे, जो तरुण वर्ग आहे, त्या तरुण वर्गापुढं नोकरीचं सध्या प्रत्येक जण सांगतो नोकरी कला जावा अमुक तमुक, आणि प्रत्येक गावामध्ये अशी काय मुलं आहेत की ती नोकरीच्या शोधामध्ये लागतात. तर माझा एक सल्ला आहे या तरुण वर्गाला की तुम्ही स्वतःचा उद्योग करा, काही ट्रॅक्टर घ्या किंवा काय एखादं मशीन घ्या, एखादं वेल्डिंगचं दुकान टाका. एकदा अहो तुम्हाला सांगू का, साधे जे टायपिंगवाले आहेत ना, टायपिंगवाले रोज 1000 रुपये मिळवतात. सध्या जे वेल्डिंगवाले आहेत, आम्ही आता वेल्डर वगैरे आमच्याकडे आहेत, 30,000 रुपये महिन्याला पगार देतो त्यांना, म्हणजे रोज 1000 रुपये झाला ना. किंवा डिप्लोमा, साधा साधा जर कुठलाही उद्योग व्यवसाय केला तर उद्योग व्यवसायामध्ये पहिल्यांदा थोडंफार अपयश येतं, परंतु अपयश ही यशाची पायरी आहे. म्हणून तुम्ही उद्योगाच्या मागे लागा आणि उद्योग चांगला करा. माझ्या आयुष्यात सुद्धा मी बरेच संघर्ष केलेले आहेत, तुम्हाला माहिती नाही, परंतु मी शेअर गोळा करताना जवळजवळ एका गावामध्ये 3-3 4-4 सभा घेतल्या आणि एका व्यक्तीकडे मी 5-5 वेळेला गेलो, त्यावेळेला 5,000 रुपये देणं मिळाले. परंतु 5,000 असे किती पैसे दिले असतील कल्पना करा तुम्ही, 20 कोटी रुपये मला शेतकऱ्यांनी दिले. म्हणजे जाधव साहेब, तुम्ही अजिबात जसा एक विश्वास सगळ्यात महत्वाचा असतो. एकदा आमच्या सचिन मालकाने मला प्रश्न विचारला की वकील साहेब तुम्ही वकिली केली काय मिळवलं? अरे म्हणलं 20 कोटी रुपये आपल्याला लोकांनी दिले, हीच मी मिळवलं, हीच माझी कमाई आहे आणि कारखाना उभा राहिला, अजून काय मिळवायला पाहिजे. तर तरुण मुलांनो, तुम्ही एक विचार करा की तुम्हाला काय शक्य आहे. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा. अगोदरचे वक्ते माझे कोण बँकेतली माहिती सांगितली त्यांनी की ते म्हणले की कुठली संस्था चालवा, काही करा, आम्ही वकील लोक असतो ना, प्रत्येक पक्षकार आला आमच्याकडे, त्याचं म्हणणार तुझं काय काय आहे सांग बाबा, त्याचा अभ्यास करणार सगळा आणि मग कोर्टापुढे आमचं मांडणी करणार. तसं जाधव साहेब, आपली पतसंस्था चालवताना तुम्हाला या पतसंस्थेमध्ये किंवा कुठल्याही बँकेमध्ये अडचण डिपॉझिटची नाही, माझं ब्लड स्टेटमेंट आहे. डिपॉझिट भरपूर येतं बँकेकडं, या गुरुकृपाकडे सुद्धा येईल, परंतु आलेलं डिपॉझिट कर्ज कुणाला द्यायचं हा फार रिझर्व्ह बँकेपासून ते पतसंस्थेकडपासून ते गुरुकृपा फायनान्स पर्यंत सगळ्या पुढं प्रॉब्लेम आहे की कर्ज कुणाला द्यायचं. आता सुरुवातीला आम्ही बँकेकडे जायचो कर्ज मागायला, पण आत्ता गोडसे साहेब अशी परिस्थिती आहे, बँकेचे मॅनेजर, बँकेचे रिजनल मॅनेजर, बँकेचे सगळे मॅनेजर आमच्याकडे येतात कारखान्यावर आणि तुम्हाला काय कर्ज पाहिजे म्हणून विचारतात. म्हणजे जी व्यक्ती तुमचं दिलेलं कर्ज रेग्युलर फायदा, रेग्युलर परतफेड करतात, अशा लोकांना कर्ज बँका फायनान्स ह्या बोलवून देतात. आणि आता नाव घ्यायला काय हरकत नाही, आमचे काळुंगे साहेब मित्र आहेत ना, मी त्यांना म्हणलं अहो तुमच्याकडे काय असं एक मशीन आहे का की ते लावलं त्याच्या डोक्याला की ही परत देणार आहेत आम्हाला पैसे. <laughs> विनोदाचा भाग आहे. तसं जाधव साहेब, माणूस कोण तुम्ही ज्याला पैसे देता तो परत येणार आहे का नाही याचा पहिल्यांदा प्रायोरिटीने विचार करा आणि मग द्या. संस्था जे काही पैसे आहेत ते लोकांचे पैसे आहेत, हे काही माझे वैयक्तिक पैसे नाहीत किंवा जाधव साहेबांचे वैयक्तिक पैसे नाहीत. तर हे पैसे देताना हे परत आले पाहिजेत हा उद्देश ठेवून तुम्ही फायनान्स करा. आणि शक्यतोवर तुम्हाला सांगतो, माझा अनुभव सांगतो, जे तुमची स्तुती करतात त्यांना अजिबात देऊ नका कर्ज. जे तुमचे पाहुणे रावळे ते लांब राहा त्यांच्यापासून. कारण काय असतं की जे जवळचेच लोक पैसे माघारी देत नाहीत हो. मला खताचा अनुभव आहे, खत विक्रीचा. आमचे अतकर साहेब दोस्त आहेत, त्यांना मी उधारी द्यायचो. का द्यायचो? तर ते वेळेवर पैसे आम्हाला द्यायचे. तर ही वस्तुस्थिती आहे, ही फॅक्ट सांगणं गरजेचं आहे लोकांपुढं. आणि संस्था जर तुम्हाला व्यवस्थित चालवायची असेल तर सगळे गोड गोड बोलून होत नाही, काय कटू निर्णय पण संस्थेसाठी योग्य होतात की कडू औषधाची गोळी घेतल्याशिवाय आजार बरा होत नाही. म्हणून जाधव साहेब, माझा एक सल्ला आहे, तुमच्या ह्या जो प्रयत्न आहे या प्रयत्नाला यश मिळो आणि तुमची उत्तरोत्तर अशीच प्रगती होवो एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.